सामन्याला सुरुवात झाली. या ठिकाणी दोन्ही संघांच्या पाठीमागे लाईनमन चला. दोन्ही संघ सामना चालू झालेला आहे. भराडीन नागलेवाडी विरुद्ध खेडशी संघ. दोन्ही संघ या ठिकाणी ठेपलेले आहेत आणि दोन्ही संघांमध्ये या ठिकाणी सामना चालू झालेला आहे. 8 नंबरचा खेळाडू खेडशी संघाचा चढाई करतो. उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई चालू आहे त्याची, मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे. पुन्हा एकदा चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत. दरम्यान या ठिकाणी चटापट पाहायला मिळाली आपल्याला. खेडशी संघाच्या खेळाडूने चांगला क्षेत्ररक्षण दाखवलंय आणि एक खेळाडू बाद केलाय, मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे. खेडशी संघ पिंपळेश्वर खेडशी असं मला वाटतं नामकरण या संघाचं असावं.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. चढाई करण्यासाठी भराडीन संघाचा चढाईवीर पिंपळेश्वर संघाच्या मैदानामध्ये चढाई करतोय. पाहूया मध्यभागी चढाई चालू आहे. खोलवर मध्यरक्षकाला पाय टिपण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा मध्यरक्षण चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. या ठिकाणी थर्ड रेड आहे, डुअर डाय रेड आहे आणि चढाई करण्यासाठी आलाय तो पिंपळेश्वर संघाचा 2 नंबर चढाईवीर. निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केली. पाहूया या ठिकाणी खोलवरची चढाई चालू आहे. मध्यरक्षकाला पुन्हा एकदा उजव्या डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई चालू आहे. अद्याप चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया गडी टिपण्याचा प्रयत्न अजून पण दिसत नाही आहे. ही डुअर डायर आहे. जर काय गडी बाद केला स्वतःवर आणि सुंदर अशी पकड म्हणता येईल या ठिकाणी भराडीन संघाकडून आपल्याला पाहायला मिळाली आणि चढाई बाद होतोय तो पिंपळेश्वर संघाचा. आता मात्र चढाई करण्यासाठी आलाय तो भराडीन संघाचा चढाईवीर. 6 खेळाडू मैदानामध्ये ते पिंपळेश्वर संघाचे. चढाई चालू आहे.
आणि या ठिकाणी बाद केलंय, पंचाने अपील करतो आणि भराडी संघाचा एक खेळाडू बाहेर जातो. या ठिकाणी आता थर्ड रेड आहे ती भराडी संघाची. चढाई करण्यासाठी गेलाय तो उंचपुरे असा चढाईवीर भराडी संघाचा. खेडशी संघाच्या क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. लयबद्ध अशी पायांच्या सुंदर चढाई या ठिकाणी पाहूया. कोपरक्षकाला उलट्या पायाने मारण्याचा प्रयत्न केला, त्या चढाई चालू आहे. डुअर डायरेक्ट आहे या ठिकाणी पाहूया. जर गडी बाद केला तर स्वतः बाद होऊ शकतो चढाईवीर आणि रायडर बाद होतो या ठिकाणी. डुअर डायरेक्ट होती. आता मात्र चढाई करण्यात आले तो 4 नंबर चढाई एक उंचपुरे असं खोलवर चढाई सुरुवात केली. कोपरक्षकाला पायाने टिपण्याचा प्रयत्न केला, पुन्हा शांत त्यांनी चढाई चालू आहे या ठिकाणी. पुन्हा निदान पार करून पुन्हा मध्यरेषेवर अद्याप चढाई चालू ठेवले. पिंपळेश्वर संघाचा 4 नंबर चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाने परततोय. यानंतर होणार सामना SK sport Pali विरुद्ध वाघजाई तारेवाडी. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी गणवेश प्रदान करून तयार राहायचं आहे. यानंतर सामना लगेच खेळवला जाईल. या ठिकाणी पाहूया चढाई करतोय तो 4 नंबर चढाईवीर भराडी संघाचा. पायाने टिपण्याचा प्रयत्न केला आहे, पंचांकडे अपील मागतोय. अद्याप चढाई चालू आहे आणि मध्यरेषेवरून चढाई संपून आपल्या संघाकडे परतोय आणि पंचांनी ते अपील फेटाळलेलं आहे. पिंपळेश्वर संघात चढाई या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई आहेत. आता मात्र 5 खेळाडू मैदानामध्ये ते भराडी संघाचे 5 विरुद्ध चाललेला सामना. 2-2च्या 2 सगळ्या आणि एक चढाई एक क्षेत्ररक्षण आहे ते भराडी संघाच्या दरम्यान चढाई पुन्हा चालू ठेवली आणि पुन्हा मध्यरेषेवरून चढाई संपून आपल्या संघाकडे परतोय. पुन्हा एकदा तोच चढाई आणि सुरेख अशी पकड केली या ठिकाणी खेडशी संघाच्या मध्यरक्षकाने आणि भराडी संघाच्या चढाईवर मैदानाच्या बाहेर. या ठिकाणी टाइम आउट घेतलाय तो. टाइम आउट नंतर संघाला सुरुवात आहे. दरम्यान चढाई करण्यासाठी आलाय तो या ठिकाणी थर्ड रेड आहे. आता मात्र 4 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते भराडी संघाचे. 4 विरुद्ध 1 चालेल सामना या ठिकाणी पाहूया. खोलवर चढाई आहे, जर का चढाई व्हायला नाही आणि या ठिकाणी पाहूया सुरेख अशी लाट मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, तितकं सुरेश कसं क्षेत्ररक्षण म्हणताना बाद होतोय तो पिंपळे संघात चढाईवीर. आता 6 खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई करतोय तो भराडी संघाचा 2 नंबर चढाई चढायला सुरुवात केली या ठिकाणी पाहूया. 2-2 असे 3 साखळ्यांचं क्षेत्ररक्षण आहे ते पिंपळेश्वर खेडशी संघाचं. अद्याप चढाई चालू आहे या ठिकाणी पाहूया. कोणत्याही गडिटण्याचा प्रयत्न दिसत नाही आहे, परंतु अद्याप चढाई चालू आहे. मध्यरेषेवर येऊन चढाई चालू ठेवले आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत.
यानंतर होणार असताना SK sport विरुद्ध वाघजाई तारवेळी. तर दोन्ही संघाच्या खेळाडूंनी तयार राहायचं आहे. भराडी संघाचा 45 नंबर चढाईवीर चढाई करण्यासाठी पिंपळेश्वर संघाच्या मैदानामध्ये या ठिकाणी चढाई सुरुवात केली सावधगिरीने. पाहूया 6 खेळाडू मैदानामध्ये असताना सुरेख असं चढाई म्हणता ती उलट्या पायाने कोपऱ्याक्षरला पिटण्याचा प्रयत्न केला होता. त्या चढाई चालू आहे. पुन्हा एकदा निदान पार करत चढाई चालू ठेवली आणि मध्यरेषेवर येऊन चढाई संपवून आपल्या संघाकडे परत आहेत. अशा तऱ्हेने या ठिकाणी मध्यंतरासाठी सामना थांबतोय.
2-4, नागलेवाडी 2 आणि खेडशी 4.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. भराडी संघाचे 5 खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई करण्यात आलाय तो पिंपळेश्वर संघाचा 8 नंबरचा चढाईवीर. 2 2च्या 2 आणि 1 असं क्षेत्ररक्षण आहे ते भराडी नागलेवाडी. आणि या ठिकाणी पाहूया सुरेख अशी पकड करण्याचा प्रयत्न आहे. तितकं सुरेख अशा चपळ असा चढाई म्हणता येईल ती या चढाईवीराची.
हा.
या ठिकाणी पाहूया पंच किती गडी बाद करतायत. 3 गडी बाद केले. सुरेख अशी पकड करण्याचा प्रयत्न केला तुम्हाला यशस्वी अशी चढाई म्हणता येईल ती या पिंपळेश्वर संघात चढाईवीराची. आणि 3 गडी बाद केले या चढाईमध्ये. पुन्हा एकदा चढाई करतो तो 2 नंबर चढाईवीर भराडी संघाचा. आता मात्र 7 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते पिंपळेश्वर खेडशी संघाचे. दरम्यान चढाई चालू या ठिकाणी पाहूया. साथीच्यासाठी खेळाडू मैदानामध्ये असताना खोलवर चढाई पुन्हा एकदा आणि सुरेख अशी पकड म्हणता येईल ती मध्यरक्षकाकडे पाहायला मिळाली. दोन्ही पाय त्यांनी पकडले आणि चढाईवीराला बाद केलं. आता मात्र 1 विरुद्ध 1 चालले सामना. अशा तऱ्हेने भराडी संघ ऑल आउट होतोय आणि पुन्हा एकदा नव्याने मैदानामध्ये उतरतोय. 1+ दरम्यान सामना सुरू होते. पुन्हा एकदा 4 नंबरचा चढाई खेळाडू बाद करण्याचा अपील केलं, परंतु पंचांनी ते फेटाळलंय आणि चढाई संपून आपल्या संघाने परत दरम्यान चढाईकडे पुन्हा एकदा 8 नंबरचा यशस्वी असा चढाईवीर. या आधीच्या चढाईमध्ये त्याने 3 गडी बाद केले, ते पुन्हा तो चढाई करतोय. आता मात्र 7 खेळाडू मैदानामध्ये असताना भराडी संघाचे आणि चढाई करतोय तो पिंपळेश्वर संघाचा 8 नंबर चढाई. कोणताही त्यांचा गडी टिपण्याचा प्रयत्न दिसत नाही ह्या चढाईमध्ये. निदानाच्या पार पुन्हा एकदा चढायला सुरुवात केली. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये मध्यरेषेने येऊन चढाई चालू केली आणि चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परततोय. भराडी संघात चढाईवीर काहीसं पिछाडीवर असताना चढाई करतो आणि या ठिकाणी सुरेख अशी पकड करण्याचा प्रयत्न केला होता, तितकेच निसटण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तितके यशस्वी अशी पकड म्हणता येईल ती पिंपळेश्वर खेळाडूंकडून आपल्याला पाहायला मिळाली आणि बाद होतोय तो. सामना संपण्याची शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना चढाई करतोय तो खेडशी संघाचा 4 नंबर चढाईवीर. आता मात्र भराडी संघाचे 6 खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई करतोय पिंपळेश्वर संघात चढाईवीर. मध्यरेषेवरून काहीसा वेळ घालवताना अद्याप चढाई चालू आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. पुन्हा एकदाच भराडी संघात 4 नंबरचा चढाईवीर चढायला सुरुवात केली निदान शिवार म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा सुरेख अशी पकड आपल्याला त्या मध्यरक्षकाकडून पाहायला मिळते. सतत 9 नंबरचा खेळाडू आहे तो पिंपळेश्वर संघाचा आणि आता मात्र डुओ डायरेक्ट आहे ती पिंपळेश्वर संघाच्या चढाईवीराची. यामध्ये खेळाडू बाद करावा लागेल चढावीला. 5 खेळाडू मैदानात चढाई चालू आहे. खोलवर चढाई आहे, दोन्ही कोपरे हलते चालेल चढाई. पुन्हा एकदा कोपऱ्या अक्षर पाय टिपण्याचा प्रयत्न होता, अद्याप चढाई चालू आहे आणि सुरेख असे पकड म्हणता येईल ती भराडी संघाच्या कोपऱ्याक्षराने आपल्याला पाहायला मिळाली आणि बाद होतोय तो पिंपळेश्वर संघाचा चढाईवीर. दरम्यान चढाई करण्याची भराडी संघाचा 7 नंबर चढाईवीर चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतो. 6 खेळाडू मैदानामध्ये असताना या ठिकाणी बोनस ऑन आहे, बोनस सुद्धा मारू शकतो चढाईवीर आणि मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आणि सुरेख अशी पकड म्हणता येईल ती भराडी संघात खेळाडूंकडून पाहायला मिळाली आणि चढाईवर बाद होतो पिंपळेश्वर संघात दरम्यान चढाई करतोय 2 नंबर चढाई. या ठिकाणी आता मात्र 5 खेळाडू मैदानामध्ये ते पिंपळेश्वर संघाचे. दरम्यान चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया 5 विरुद्ध 1 चाललेला हा सामना आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. चढाई करण्यासाठी आलाय ते एक यशस्वी असा चढाईवीर. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं शिल्लक आहेत आणि चढाई करतोय तो पिंपळेश्वर संघाचा 8 नंबरचा चढाईवीर. आणि या ठिकाणी पाहूया सुरेख अशी झटापट पाहायला मिळते, परंतु यशस्वी अशी चढाई म्हणता येईल ती पिंपळेश्वर संघाची. आणि या ठिकाणी थर्ड रेड आहे ती भराडी संघात चढाईवीराची. 2 नंबर चढाई चढाई करतो या ठिकाणी पिंपळेश्वर संघाच्या मैदानामध्ये बोनस मारण्याचा प्रयत्न केलाय. उद्याप चढाई चालू आहे आणि या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई होते तितकं सुरेख अशी पकड आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळते ती त्याच खेळाडूकडनं. 9 नंबरचा खेळाडू आहे पिंपळेश्वर संघाचा. सुरेख अशा 4 पकड केल्यात मला वाटतं त्यांनी या सामन्यामध्ये. सुरुवात होते परत तोच चढाईवीर 8 नंबर चढाईवीर चढाई करण्यासाठी भराडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये 5 खेळाडू मैदानामध्ये असून चढाई करतोय. निदान रेषा पार करून मध्यरेषेवरून चढाई चालू ठेवले. काहीसा चढाईचा वेळ पूर्ण करताना सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटं शिल्लक आहेत. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटं शिल्लक असताना काहीसा वेळ घालवताना पिंपळेश्वर संघात चढाईवीर आणि मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. दरम्यान चढाई करण्यासाठी एक उंच पुरुषात चढाईवीर भराडी संघाचा 19 नंबर चढाईवीर. 7 खेळाडू मैदानामध्ये असताना खोलवर चढाई आहे, बोनस मारण्याचा प्रयत्न दिसतोय. अद्याप चढाई चालू आहे. सुरेख असा कोपराक्षर मारण्याचा प्रयत्न केला होता आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय.
पुन्हा तोच चढाईवीर 8 नंबर चढाईवीर निदान रेषा पार करून पुन्हा एकदा मध्यरेषेवर येऊन चढाई चालू ठेवले. सामना संपण्याची काहीशी शेवटची मिनिटं शिल्लक असताना चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट शिल्लक असताना चढाई करतोय तो भराडी संघाचा 7 नंबर चढाईवीर. यानंतर होणारा सामना SK sports Pali विरुद्ध वाघजाई तारवाडी. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी मैदानाचा बाहेर येऊन तयार राहायचा आहे. SK sport Pali विरुद्ध वाघजाई तारवाडी दोन्ही संघाच्या खेळाडूंनी मैदानाच्या बाहेर येऊन तयार राहायचं आहे. SK स्पोर्ट्सचा प्रतिनिधी आणि वाघजाई तारवाडीचा प्रतिनिधी दोन्ही खेळाडूच्या प्रतिनिधींनी संघाच्या प्रतिनिधी कॉमेडीवर संपर्क साधायचा आणि दोन्ही संघाच्या खेळाडूंनी तयार राहायचा. दरम्यान या ठिकाणी थर्ड रेड आहे, डोर रायडर असताना चढाई करतोय तो चढाईवीर. या ठिकाणी खोलवर चढाई, दोन्ही कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई पुन्हा मध्यभागी अद्याप चढाई चालू आहे, कोणालाही गडीपला नाही आणि सुरेख अशी पकड म्हणता येईल ती भराडी संघाकडून पाहायला मिळाली आणि बाद होतोय तो पिंपळेश्वर संघाचा चढाईवीर. यानंतर होणारा सामना SK sport Pali विरुद्ध वाघजाई तारवाडी. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी मैदानात ताबा घ्यायचा आहे. मैदानाच्या बाहेर येऊन दरम्यान खोलवर चढाई होती ती सुरेख अशी पकड आपल्याला पाहायला मिळाली ती पिंपळेश्वर संघाने. या ठिकाणी सामना संपतोय.
16-7 खेडशी 16, नागलेवाडी 7.
आता होणार सामना SK sport Pali विरुद्ध वाघजाई तारवाडी.